नमस्कार मंडळी, Mi Mumbaikar या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आमच्या रेवाचा पाचवा बड्डे होता आणि आमच्या पाचव्या रेवाच्या पाचव्या बड्डेला जे काही डेकोरेशन केलेलं आहे, तसंच आमचा बड्डे कसा सेलिब्रेशन होणार आहे हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आपण आज आलेलो आहोत प्रॉफिट मार्केटला रेवाच्या बड्डेची खरेदी करायला, रिटर्न गिफ्ट्स, चॉकलेट्स वगैरे. चला तर मग पाहूया आपण.
घर पे कोई नहीं है ना.
इथे एक शॉप आहे, इथे खूप छान चॉकलेट्स दिसत आहेत, पाहूया आपण.
ये
हे इथे खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स आहेत शकतो. हम्म, मंडळी चारशे ऐंशी रुपयापासून बाराशे पंधराशे पर्यंत आहेत. हे चॉकलेट पूर्ण कॅडबरीचं आहे आणि हे बाराशे रुपये किलो आहे.
नाइन एटी सौ पीस आएगा. फिर ये है
कैसा?
सोलह सौ रुपये किलो, एक सौ सौ पीस इसमें भी आएगा.
ये नाईन एटी सौ पीस, नऊशे ऐंशी नाही, एकशे ऐंशी, एक सौ अस्सी ना?
क्या?
इसका है
नाइन एटी, नौ सौ अस्सी रुपये किलो.
नौ सौ अस्सी.
पूर्ण चॉकलेट
नाही, व्हाईट चॉकलेट.
नऊशे ऐंशी रुपये किलो.
तू काय शूटिंग करायला आली? एक मिनिट हा.
चॉकलेटची प्राइस खूपच आहे तिथे, दोनशे ऐंशी, साडेचारशे, हे साडेतीनशे, तीनशे रुपये.
आणि हे ये तीन सौ का कितना?
इसमें एक सौ चालीस में तीन सौ आया, देख आ गया ना.
ते मस्जिदला बरं पडेल ताई.
मग चल,
मेरा कर दो.
फायनली आमची चॉकलेटची शॉपिंग झालेली आहे. इथून आम्ही आता घरी जायला निघत आहोत. मंडळी, बारा वाजलेले आहेत आणि आमची बर्थडे गर्ल आहे रेवा. Happy birthday Reva. तर मंडळी, रेवाच्या बर्थडेची तयारी सुरू झालेली आहे आणि इकडे बघा, तुम्ही बघू शकता रेवाच्या बर्थडेचं डेकोरेशन चालू आहे. तो रेवाच्या बर्थडेचं डेकोरेशनची सुरुवात,
हॅलो, काही काम काय कामात आहे? घरी आहे?
रेवाच्या डेकोरेशनची तयारी.
ग्रीन का एक शर्ट आता है, फिर हो जाएगा बड़ा वाला।
बलूनची आर्च रेडी झालेली आहे. आमच्या बड्डे गर्लचा अर्ध डेकोरेशन झालेलं आहे. फायनल अजून टचअप बाकी आहेत. खूप फायनल झालेलं आहे. ही आहे आमच्या the main दरवाजावरची आर्च आहे बलूनची. शकता मधली ही डेकोरेशन दाखवते, तुम्ही डेकोरेशन बघू शकता. आणि हे बघा आमच्या रेवाच्या बड्डेचं डेकोरेशन फायनल.
काय आला? ए तेजल, हिच्याकडे बघ जरा.
हे फायनल डेकोरेशन आहे आमच्या रेवाच्या बड्डेचं.
अशी काय करते? तिला कशाला बोलवली मग आता बसून?
आणि ही हिच्या बर्थडेला गेली तेव्हा ती तिचा
आमच्या रेवाचा फिफ्थ बर्थडे आहे.
हा, आता बिघडली. हा, आता बिघडते ती, असं असते काय.
आमच्या बर्थडे गर्लची एंट्री होत आहे.
तिला म्हणते तुला घरी घेऊन जा, मी जाऊ तुला घरी घेऊन. चला उभे राहा. ओढणी पडते बघ तुझी, अशी घे, अशी घे. हे तू कुठे ठेवलं? बाबू, तू का पाठी पाठी?
ही आमची बर्थडे गर्ल आहे ही. आणि ही आमच्या बर्थडे गर्लच्या दोन बेस्ट फ्रेंड आहेत, एक आरोही आणि बाबू तुझं नाव काय? साईशा.
School friend.
School friend. आणि हे आमच्या बिल्डिंगचे सगळे चिल्ड्रन कंपनी आहे. ही आमची सुचिता ताई आहे, ही आमची ताई आहे आणि या रेवाच्या स्कूलमधल्या फ्रेंड्सच्या मम्मी आहेत, सर्व पप्पा आहेत.
थांब, पप्पा येणार आहे. वेट. बंद कर ना, नाही तर.
ते गाडी तिकीट सात साडेसातशे का आठशे दाखवते. हां हां हां.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
हां.
तुला बाबू.
हां, अर्धी नितीचं सांगा ना, बघायला बघा.
तुला पाहिजे बॉयला नाही लावत. चल. हा. ए,
बघा लागेल.
तो लावायचं होता माझं. ए, फ्लॅग
जातोय दिवा.
तो बघ, तो बघ. हे घे माझं.
माझा फुगा फुटला, तुला फुगा फुगवायला बसणार.
इकडे बघ रेवा, रेवा इकडे बघ, रेवा इकडे बघ.
फुगवायचा सगळा, चालेल ना? हा.
साईडला असू नको प्लीज.
तू आहे या.
माझ्या बाबू या ना. एक पाठी पाठी बसतो.
हॅपी बर्थडे
तुला.
येईल तो पण.
ए,
हे तू माझ्याबरोबर बस. एक्सचेंज होणार आहे हा? आरो- रेवा तू
नाही ते.
हे बाकी बाकीचे कुठे? आणि
मी सांगितलं पहिलं.
नको, राहू दे, बंद कुठे कर.
वर बघ बाबू, वर बघ.
Happy
Birthday to you.
happy birthday
bus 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 बाळा.
happy birthday dear Reva, happy birthday to
bus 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 bus.
Megha, God bless you.
हम्म.
Megha, God bless you.
अजून ये. अजून काहीतरी कर. हम्म, बरोबर.
जागा सोडून येते ती रेवा.
हा. रेवा कोणाचा बाबू? रेवा बाबू कोणाचा? माझा बाबू.
दादाला बरं.
हे आमच्या म रेवाचे खूप सारे असे गिफ्ट आलेत आणि आमची रेवा आता गिफ्ट ओपन करणार आहे. हाय रेवा, गिफ्ट ओपन कर, चल लवकर लवकर. खूप सारे गिफ्ट्स आहेत रेवाकडे. चला तर मंडळी, आमच्या रेवाचा बर्थडे हा झालेला आहे. ही आहे आमची रेवा. आज हिचा पाचवा बर्थडे होता.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पसंत आला असेल लाईक करा.
तर मंडळी, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय. पुन्हा आम्ही भेटू तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.